नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागले आहे. त्यातच नेहमीप्रमाणे याही वेळी माढा लोकसभा मतदारसंघ चर्चेत राहिला आहे. माढा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र मागील काही वर्षापासून भाजपने माढा लोकसभेवर वर्चस्व प्रस्थापित केले आहे. तसेच भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यासमोर आता मोहिते पाटलांच्या माध्यमातून उमेदवारीचे तगडे आव्हान उभे राहिले आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच इच्छुक उमेदवारांनी आजी माजी आमदार चेअरमन यांची मर्जी सांभाळण्याचे गरजेचे आहे, अन्यथा त्याचे दुष्परिणाम राजकारणात भोगावे लागतात. अशातच माढ्याचे विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांची डोकेदुखी पुन्हा वाढणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. याला अपवाद म्हणजे निंबाळकरांचे परिचारक यांच्यावरील वाढते प्रेम आणि मैत्री. होय, खरंच खासदार निंबाळकर यांनी मागील काही दिवसापासून पंढरपूर तालुक्यातील ग्रामीण भागाच्या विकासासाठी भरघोस निधी फक्त परिचारक यांना दिला आहे. त्यामुळे परिचारक विरोधी आणि महायुती पक्षातील घटक पक्ष म्हणून सोबत असणारे राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, चेअरमन कल्याणराव काळे हे काल पंढरपूर शहरातील इसबावी येथे स्वराज्य सप्ताहाच्या कार्यक्रमासाठी आले असता राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यार्थी नेते संकेत ढवळे यांच्या घरी चहा पाण्यासाठी आले असता दीपक आबा साळुंके आणि चेअरमन कल्याण काळे यांच्यामध्ये खासदार निंबाळकर यांच्या निधीवरून खदखद व कुजबूज औपचारिक ऐकण्यात आली. यामध्ये माढ्याच्या खासदाराने सर्व निधी परिचारक यांना दिल्याने आमच्या कार्यकर्त्यांनी काय गोट्या खेळायचे काय असे प्रतिपादन देखील करण्यात आले. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंके, चेअरमन कल्याण काळेसह राष्ट्रवादीचे अनेक नेत्यांचे आव्हान माढ्याचे विद्यमान खासदार निंबाळकर यांच्यासमोर असणार आहे.